ची खुशखबर, दाजीचा फोन परत चालू झालाय मनानीच. हो का दाजी आता सिम कार्ड टाकाय लागल्या त्याच्यात. होय व, कस काय मनानीच चालू झाला?
हा काय माहित त्याला काय गुरु आलं, रात्री बंद पडला ते चालूच मन चालू झालं.
राती जी बंद पडला होता ती सकाळी बी चालू नाही झाला. चार्जिंग लावला तर चार्जिंग लागत नव्हता. तुमचं दाजींनी तसाच उचलला आणि टेन्शन मध्ये छू दुकानाकड. पण ती काय म्हणतात का नाही, देव तारी त्याला कोण मारी, तशी गंमत झाली. तो मनानेच चालू झाला आणि ही पहिलीच वेळ आहे. इतक्या वेळा बंद पडला होता पण कधी मनाने चालू नाही झाला, पण आता तो मनानेच चालू झाला. बघा मग असा आहे तुमच्या दाजीचा फोन. एक रुपया खर्च नाही करता झाला बर का चालू मनानेच. खिशातच चालू झाला का काय मग?
नाही बा, ते नीट कराय टाकाय गेलो तिथं मित्रांनो, त्यांनी हातात घेतला, त्याने हे केलं काय तरी केलं की चालू झाला लगेच.
बघा म्हणजे दुकानदाराचं तोंड बघायची सवय लागली त्या फोनला, फोनवाल्या दुकानदाराचं तोंड बघायची. म्हणजे दुकानदाराने हातात घेतला की चालू झाला. बरं झालं की तुम्ही आल्या नाही जा चालू झाला, नाही तर मना फुकटच पैसा द्यावं लागला असतंय दुकानदाराला.
नाही तो आपला मोबाईलवाला आहे ना, जोडदारच आहे आणि चांगला माणूस आहे तो. तो काय असे तुमच्या दाजी कोण वायफट पैसे घेणार नाही. जेवढ्या म्हणजे जर मा मोबाईलचा काय घोटाळा असला तर तेवढेच पैसे घेतो, ज्यादा पैसे घेत नाही तुमच्या दाजी कोणतो.
बघा तुमच्या दाजीचा
चांगला माणूस आहे, आपल्याला चांगली फार लोक श्रीगोंद्यात आमच्या तालुक्यात प्रत्येक दुकानदार मी गेलो ना, दाजी दाजी करतायत, लय भारी माणसं भेटली मला आमच्या तालुक्यातली बी. आणि यूट्यूबवर बी सगळेच अशी फॅमिली भेटली तुमच्या दाजीला आणि तुमच्या ताईला की एकच नंबर सगळे भाऊ बहीण भेटले, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे.
आम्ही एकदम म्हणजे खुश आहे बरं का भावांनो बहिणींनो, तुमच्यासारखे भाऊ बहीण आम्हाला भेटले ती. त्याला पण आमचं पण नशीब लागतं की तुमच्यासारखी आम्हाला भाऊ बहीण भेटली. नशीब आहे आमचं, आमचं कुठल्या तरी जन्मी पुण्य असल तर देवाने आम्हाला तुमच्यासारखी भाऊ बहीण दिली आहेत, एवढी जीव लावणारी, एवढी प्रेम लावणारी.
मित्रांनो झालं का नाही जेवण तुमचं अजून?
तुमचं दाजी आता
आता झालं काम, फ्रेश फिश झालो जरा, आता म्हणलं जेवण फिवण करावा
दाजींची I D पण येतील बरं का आता व्हिडिओ.
आता.
दाजींचा फोन चालू झालाय, सगळ्या भावांनी बहिणींनी बघायचं आणि सबस्क्राईब करा भावांनो बहिणींनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. होय
आणि तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आम्हाला, तुमच्याकडून काय नको, तुमचा सपोर्ट पाहिजे ना आम्हाला फक्त भावानं बहिणींनो.
आणि हो का ह्यो का ह्यो दाजीचा फोन आहे, चालू झालाय आता.
कसा आहे बघा.
याला जवळजवळ आठ वेळा नीट केलाय.
आणि एका ताईंला नंबर पाहिजे होता, ताई नंबर लाईव्हला दिलेला आहे, तुम्ही लाईव्हला जाऊन बघा. लाईव्ह जे आपला आहे ना त्या लाईव्हला नंबर आहे. आणि दाजींचा तुमच्या अठ्ठ्याण्णव बावीसचा नंबर पण चालू आहे व्हॉट्सअप नंबर. आणि आता दाजींनी तो जिओ नंबर केलाय ना,
हा ते काय झालं इथं त्याला रेंज नसायची, एअरटेलला रेंजच नव्हती.
एअरटेलचं होतं ना सिम कार्ड, ती
आणि बऱ्याच भावा बहिणीचे ते अठ्ठ्याण्णव बावीस वीसच्या नंबरवर लय फोन यायचे,
फोन यायचं पण ती चालूच नव्हता, म्हणजे फोन लागत नव्हता इथं आमच्या इथं. फक्त ती श्रीगोंद्यात गेलं तरच फोन लागायचा.
फोन लागतच लागत होता.
आणि तो फोन आता अठ्ठ्याण्णव बावीसचा जी नंबर आहे ना तो आता चालू झालेला आहे.
ते उद्यापर्यंत चालू होईन, उद्या दुपारपर्यंत चालू होईन सिम कार्ड.
हम्म म्हणजे तो व्हॉट्सअपचा नंबर आहे, अठ्ठ्याण्णव बावीसचा व्हॉट्सअपचा नंबर आहे. तर भावांनो बहिणींनो चला आपापली काळजी घ्या आणि बाकीची फॅमिली आहे अभ्यास करती या आणि एक आंबा खाती या.
आपापली काळजी घ्या.
आंबा पिकितो रस गळीतो कोकणचा राजाबाई जिमा खेळीतो. हो का शिवन्या अपूर्वा पिलू अभ्यास करते ते या. बघू पिलू काय काय लिहिती.
अगं इंग्रजी लिहित होते हो की एवढंच झालंय हो.
इंग्लिश इंग्लिश लिहिती पिलू इंग्लिश. बघा पिलूचं इंग्लिश अक्षर आहे.
थोडं झालंय.
भावांनो बहिणींनो सांगा पिलूची इंग्लिश अक्षर कसं काय आहे. हो का तुम्हाला दाखवते जवळून. इंग्रजी पिलू लिहिती या. आणि आपूस अपूर्वा जरा आपली जरा महाग पडायला लागली जरा, लॉकडाऊन लई सिरियस घेतलंय अपूर्वानी. जरा लॉकडाऊन मध्ये जरा लईच मजा हजा करायला लागली अपूर्वा, लक्ष देत नाही जरा अभ्यासावर. तर अपूर्वाला बी आपण लवकरच शिकू. तर चला सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. तुम्ही आज कुणीच नाही बोलला,
मामांना मावशांना या अभ्यास करायला.
अभ्यास करायला या. हा हा
मामांना मावशांना जेवण झालं का तुमचं?
एक तर आंबा खाती बघा, बोलव की आंबा खायला तर बोलव.
मामांना मावशांना आंबा खायला या.
हा तर चला सगळ्यांनी आपापली
काळजी घ्या.
सगळ्यांना.
बाय.
चला.